नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर का नाही तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही चार दिवस गावाला काय गेलतो, सगळ्यांची कमेंट यायला लागली, दादा कुठं गेल्या, दादा कुठं गेल्यात. मग मंडळी का नाही गेलेलो गावाला, तुमचे कमेंट वाचलो आणि परत लगेच माघारी आलो. बघा कसं म्हणतेस.
होय.
हा तर मंडळी का नाही आता गावाला आलोय, तर आता कारभार का नाही आज एक मस्त बेत करणार आहे. काय आता तीच सांगल तुम्हाला.
आज आपण आहे ना उडदाच्या डाळापासून medu vada बनवणार आहे आणि त्याबरोबर चटणी सुद्धा असणार आहे.
हा काय मस्तच बेत होणार आहे. पण मंडळी का नाही याला नेमकं medu vada म्हणतात का medu vada म्हणतात ते तुम्हीच कमेंट करून सांगा.
हो.
मी आता लई मेंदूला लोड देत नसतो बघा. चला मंडळी तुम्ही कमेंट करून सांगालच. आणि महत्वाचं तुम्हाला सांगतो, गेल्या सात दिवसामध्ये आपण जे प्रश्न मंजुषा घेतलं होतं का नाही, त्या प्रश्न मंजुषाचे सात विजेत्यांची नावं आज तुम्हाला वाचून दाखवणार आहे. हे बघा इकडे सगळ्यात पहिल्यांदा आहेत अश्विनीताई कुरळे, अंधेरी वेस्ट मुंबईचे आहेत. त्यानंतर आशा मस्केताई आहेत, मुंबईच्याच आहेत आपण. संगीताताई बिळुरे आहेत, डिगी पुण्यातले आहेत. स्नेहलताई सानप आष्टी बीडच्या आहेत. अपर्णाताई गडकरी ठाण्याच्या आहेत. सोनम मोदकताई सोलापूरच्या आहेत आणि ललित पाटील दादा आहेत रावेर जळगावचे आहेत. ह्या सात जणांनी आपण विचारलेल्या प्रश्नाचं सर्वात आधी कमेंट करून उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे त्यांना आपलं हे गावाकडची टेस्ट मसाला आपण घरपोच दिलेला आहे. त्यामुळे मंडळी आजच्याही व्हिडिओमध्ये का नाही प्रश्नमंजुषा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित शेवटपर्यंत बघा आणि जे प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कमेंट करतील त्यांच्यासाठी असणार आपला गावाकडची टेस्ट मसाला भेट वस्तू. चला मंडळी मग व्हिडिओला आता सुरुवात करूयात. आता कारभारणीकडे medu vada करायला, त्यामुळं ते कसं होतंय हे बी बघा आणि प्रश्नाचं बी उत्तर द्या. कसं म्हणतेस?
होय.
खरं चालू मग.
हो चालतंय की.
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण बनवणार आहोत medu vada. तर medu vada बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा आता तुम्ही इकडे बघू शकताय, हे मी उडीद डाळ आहे ना चांगलंसं पाण्यामध्ये घेतलं घातलेले आहे आणि चांगलंसं हे बघा आता मऊ झालेले आहे. एक अर्धा तासासाठी आहे ना मी भिजवून घेतलेले आहे. आता अर्धा तासात म्हणजे ना चांगलंसं हे डाळ आहे ना भिजलेले आहे. आणि इकडे बघा आपण एक कांदा घेतलेला आहे, बारीक असं चिरून घेतलेले आहे आणि एक बारकं टोमॅटो आहे ना हे सुद्धा मी बारीक चिरून घेतलेले आहे. कढीपत्ता घेतलेले आहे आणि इकडे बघा हिरव्या मिरची सुद्धा हे बारीक चिरून घेतलेले आहे. हे आहे ना आपल्याला हे वडीसाठी लागणार आहे, मेंदू वडीसाठी. आणि इकडे बघू शकताय तुम्ही चटणीसाठी आहे ना मी इकडे खोबरं थोडंसं असं बारीक आहे ना चिरून घेतलेले आहे आणि एक चमचाभरच मी हरभऱ्याचं डाळ घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेले आहे, अर्धा लिंबू घेतलेले आहे, आलं लसूण घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपण शेंगदाणे सुद्धा घेतलेले आहे, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. आणि इकडे हिरव्या मिरची, कढीपत्ता घेतलेले आहे. आणि या चटणीमध्ये आहे ना शेंगदाणे आणि हे हरभऱ्याचं डाळ घातल्यामुळे ना चटणी मस्त लागतो आणि चवीला पण खूप छान लागतो. आणि इकडे बघा आपण जिरं घेतलेले आहे. हा जिरं आहे ना आपल्याला चटणीला पण लागणार आहे आणि इकडे वडीला सुद्धा लागणार आहे. आणि एक चमचा आपल्याला साखर लागणार आहे, मीठ आणि इकडे आपण मोहरी घेतलेली आहे आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. हे बघा आता आपण इकडे पाटा वरवंटा घेतलेला आहे आणि इकडे आपण उडीद डाळ हे भिजून घेतलं होतं ना आपल्याला तसं हे पाण्यामधलं काढून घ्यायचं आहे.
आणि इकडे आपल्याला हे पाट्यावरती घालायचं आहे, थोडं थोडंच घेते मी. आणि चांगलंच आपल्याला आहे ना हे बारीक करून घ्यायचं आहे. पूर्ण असं आपल्याला आहे ना हे वाटून घ्यायचं आहे. एकसारखंच आहे ना हे बारीक व्हायला पाहिजे. असं आपल्याला पाट्यावरती ना चांगलंसं हे पूर्ण डाळ आहे ना आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे. हे उडीद डाळ आहे त्यामुळे ना पीठ सुद्धा चांगलंसं चिकट असतंय, त्यामुळे असं आपल्याला पूर्ण असं वाटून घ्यायचं म्हणजे बारीक होते. आपण भिजवून घेतले ना डाळ त्यामुळं हे पटकन आहे ना बारीक होतंय. हे बघा आता आपण उडीद डाळ आहे ना चांगलं असं मेंदू वडासाठी आहे ना आपलं असं वाटून घेतलेले आहे. बघू शकताय असं पूर्ण आहे ना असं बारीक झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि राहिलेला डाळ सुद्धा आहे ना असं आपल्याला ह्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये आहे ना हे काढून घेते. हे बघा आता आपण वडीसाठी तर पीठ तयार करून घेतलेले आहे. आता आपण इकडे चटणीसाठी आहे ना हे खोबरं वगैरे घेतलं होतं ना ते आपल्याला इकडे आता पाट्यावरती घेऊया. दोन मिरची यामध्ये घालणार आहे आणि तीन मिरची आहे ना मी इकडं चटणीमध्ये वापरणार आहे. आणि ते दोन मिरची आपण काढून ठेवलं ना ते आपल्याला घालायचं आहे नंतर फोडणी देताना. कोथिंबीर घालूया आणि कढीपत्ता सुद्धा आपल्याला फोडणी देतानाच घालायचा आहे. आणि हे हरभऱ्याचं डाळ, शेंगदाणे आणि आलं लसूण आपण आहे ना यामध्ये घालूया. आणि चांगलंच आपल्याला आहे ना अगोदर थोडंसं आपण बारीक करून घेऊया आणि चांगलंच आपल्याला आहे ना हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने आहे ना सगळे कुटून घेतलेले आहे. तर आता आपण काय करूया, पटकन बारीक होण्यासाठी ना ह्यामध्ये आपण पाणी घालूया. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे चांगलंसं म्हणजे वाटून घ्यायचं आहे. काय होते पाणी घातल्यामुळे पूर्ण असं आहे ना मौसूद होते चटणी, त्यामुळे असं थोडंसं आपल्याला आहे ना असं पाणी घालून हे पूर्ण आपण पाट्यावरती ना आपल्याला वाटून घ्यायचं. हे बघा पाणी घातल्यामुळं पटकन आहे ना एक बारीक होतोय, असं आपल्याला हे वाटून घ्यायचं. हे बघा आता आपण हे चटणीसाठी आहे ना पूर्ण असं पाट्यावरती बारीक करून घेतलेले आहे. हे सुद्धा आहे ना चांगलं असं बारीक झालेले आहे. असंच आपल्याला चटणीसाठी असं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा असं थोडंसं आहे ना आबडधोबड आहे ना मी असं पाट्यावरती हे वाटून घेतलेले आहे. मस्त असं आहे ना हे बारीक झाले. आता आपण आहे ना हे काढून घेऊया. असं आपण चटणी पाट्यावरती वाटून घेतल्यामुळे ना चवीला पण खूप छान लागतो हा चटणी. आणि ह्यामध्ये आपण शेंगदाणे, हरभऱ्याचा डाळ वगैरे घातलं ना त्यामुळं जाडसर पण आपण चांगलं येतो आणि खायला सुद्धा ही चटणी चवीला चांगलं लागते.
आणि थोडंसं आपण पाणी घालून बारीक करून घेतल्यामुळे ना मस्त असं बारीक होतं. आणि इकडं आपण एक मातीच्या भांडीमध्ये ना हे काढून घेऊया. हे बघा आता आपण इकडे मेदूवडीसाठी आहे ना आपण हे चांगलं असं पीठ तयार करून घेतलं ना, त्यामध्ये आपण आता घालूया हे कांदा टोमॅटो वगैरे घालायचं. आता कांदा टोमॅटो आणि हिरव्या मिरची वगैरे घेतलं तर ना बारीक चिरून घ्यायचं. आणि आपण इकडे कढीपत्ता घेतला तर ना थोडंसं हाताने ना असं पूर्ण मोडून घालायचं, म्हणजे medu vada खाताना आहे ना मस्त लागतो. आणि थोडंसं आपण आहे ना जिरंसुद्धा घालूया आणि चवीपुरतं मीठ घालूया. मग आता आपण सगळं आहे ना असं एकजीव करून घ्यायचं. आणि ह्यामध्ये आहे ना तुम्ही टोमॅटो नाही टाकला तरी पण चालतंय. मी तर थोडंसं टोमॅटोसुद्धा घातलेले आहे, म्हणजे चवीला चांगलं लागतं, त्यामुळे मी तर थोडंसं टोमॅटो पण घातलेले आहे. मग आता आपण सगळं आता एकजीव करून घेतलेले आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया. हे बघा आता आपण हे चटणीसाठी पाट्यावरती चांगलं असं आहे सगळं आपण खोबरं वगैरे बारीक करून घेतलं होतं ना, त्यामध्ये आपण घालूया थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि साखर घालूया एक चमचाभर, म्हणजे चवीला चांगला लागतो. आणि ह्यामध्ये आपण घालूया लिंबू पिळून घेऊया. लिंबू पिळून घेतल्यामुळे मस्त आंबट चांगलं लागते. आणि ह्यामध्ये आपल्याला आहे ना अजून थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्याला चटणी कसं पाहिजे ना त्यानुसार आपल्याला हे करून घ्यायचं. जास्त पातळ असेल तर ज्या पातळ पण करून घेऊ शकताय आणि जाड पाहिजे असेल तर तुम्ही जाडसुद्धा आहे ना हे करून घेऊ शकताय. अजून मी थोडंसं पाणी वाढवते. हे बघा आता मी ह्या पद्धतीनं इकडं तयार करून घेतलेले आहे. आता आपल्याला आहे ना वरून आहे ना आपल्याला तडका द्यायचा आहे. हे बघा आता आपण चूल पेटून घेऊया. हे बघा आता आपण चूल पेटून घेतलेले आहे. आता आपण चुलीवरती ना एक मातीचं भांडं ठेवूया. आपल्याला आता तडका द्यायचा, त्यासाठी आपल्याला भांडं आहे ना गरम करून घेऊया. आणि त्यामध्ये आहे ना मी तेल घालते. आता तेल घातलेले आपण तेल आहे ना थोडंसं आपण गरम करून घेऊया. आता तेल गरम झालेले आहे. आता आपण फोडणीसाठी आहे ना आपण मोहरी घालूया. मोहरी आहे ना चांगलंसं तडतडायला पाहिजे. हे बघा आता मोहरी सुद्धा आहे ना चांगलंसं तडतडलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया जिरं घालूया. हे बघा जिरं सुद्धा चांगलंसं फुललेले आहे. कढीपत्ता घालते आणि दोन हिरव्या मिरची घालूया. चांगलंसं आपल्याला आहे ना हे परतून घ्यायचंय. मग आता मस्त आवाज येतोय चांगलंसं आहे ना मिरची वगैरे परतलेले आहे. आता आपण हे तडका आहे ना आपण काढून घेऊया. आणि इकडे आपण हे चटणी तयार करून घेतो ना त्याच्यावरती आपल्याला घालायचं.
बघा आता आपण आहे ना एक मिनिटासाठी ह्याच्यावरती आपण झाकण लावूया. हे बघा आता आपण झाकण काढूया. हे बघा मस्त आहे ना आपलं हे चटणी आहे ना तयार आहे. बघू शकते कलर सुद्धा मस्त आलेले आहे चटणीला. असं आपण तडका दिल्यामुळं ना आणि मस्त आता सुगंध पण सुटलेले आहे चटणीचा. हे बघा आता हे चटणी तर तयार झालेले आहे. आता आपल्याला ना हे medu vada तळून घेण्यासाठी आपण इकडं कढई ठेवूया चुलीवरती आणि त्यामध्ये ना मी तेल घालते. आपल्याला तेल गरम करून घ्यायचंय. बघा आता चांगलंसं आपण आहे ना तेल गरम करून घेऊया. हे बघा आता आहे ना तिकडं आपण चुलीवरती तेल गरम करायला ठेवलं होतं, तर तेल सुद्धा गरम झालेले आहे आणि इकडे बघू शकताय पीठ सुद्धा आहे ना चांगलं असं आहे ना असं मऊ झालेले आहे. तर आता आपण इकडे बघू शकताय इथे गाळणी घेतलेली आहे. गाळणीला आपण आहे ना थोडंसं खाली तेल लावून घेऊया. असं आपण आहे ना हे गोळा घेऊया. ह्याच्यावरती आपल्याला असं गोळा ठेवायचं. असं आपल्याला थोडंसं असं आहे ना हे पसरवून घ्यायचं आणि मध्ये ना असं आपल्याला होल काढायचं. हे बघा आता असं आपण ह्या पद्धतीने इथं होल काढून घेतलेले आहे. तर आपण इकडं तेल सुद्धा गरम झालेले आहे. तर आपण असं आहे ना हे तेलामध्ये सोडायचं आणि परत आहे ना थोडंसं आपल्याला तेल सो तेल लावून घ्यायचं. त्याच्यावरती आपल्याला असं ठेवायचं पीठ. असं आपल्याला मध्ये आहे ना असं होल पाडून घ्यायचं. परत आहे ना असं आपल्याला तेलामध्ये सोडायचं. थोडंसं आहे ना जास्त तेल गरम झालेले आहे. बघा आता तीन सोडलेले आहे, अजून एक सोडते आणि चांगलं असं आपल्याला चार चार सोडून आहे ना मी तळून घेते. आणि अगोदर आपण सोडलं होतं ना ते आपण पलटी करून घेऊया. चांगलं असं आपल्याला आहे ना तळून घ्यायचं. पूर्ण असं लालसर होईपर्यंत आहे ना आपल्याला हे तळून घ्यायचं. हे बघा आता मस्त आहे ना असं तळला गेला पाहिजे. पूर्ण असं लालसर झाला ना चांगलं असं तळला जातो आणि खायला पण आहे ना हे मस्तच लागतो. आता आपण हे काढून घेऊया. दोन दोन काढून घ्यायचे आणि पूर्ण आहे ना आपल्याला असं तेल नितळून घ्यायचं. हे बघा मस्त आपलं medu vada आहे ना हे तयार आहे. आणि परत आहे ना आपल्याला त्याच पद्धतीने परत आपल्याला medu vada सोडायचं आहे.
खाली थोडंसं तेल लावल्यामुळं ना पटकन आहे ना सोडतात ते, खाली तेलामध्ये सुटतोय. आणि तुम्हाला मोठं पाहिजे असेल तर अजून पण तुम्ही मोठं करू शकताय आणि बारकं पाहिजे असेल तर तुम्ही बारकं सुद्धा हे करून घेऊ शकताय. मी चार चार सोडून आहे ना हे चांगलं असं हे तळून घेणार आहे. बघ आता चार सोडलेले आहे, हे सुद्धा मी आहे ना चांगलं असं आहे ना तळून घेते. तर आपण एक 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 करून आहे ना पलटी करून घेऊया, म्हणजे चांग चांगलं असं आहे ना हे तळायला पाहिजे. मग आता आपण पूर्ण असं लालसर होईपर्यंत आहे ना आपल्याला तळून घ्यायचं. हे बघा आता हे सुद्धा आहे ना चांगलं असं वडी आहे ना तळलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. मस्त असं लालसर तळून घेतलं ना मस्तच लागतो. आणि आपण हे उडीद डाळ वगैरे पाट्यावरती वाटून घेतल्यामुळं मस्तच लागणार आहे खायला. आणि आता आपल्याला आहे ना ह्याच पद्धतीने आपल्याला सगळं वडी आहे ना हे तयार करून घ्यायचंय. हे आता आपण सगळं आहे ना medu vada तळून घेतलेले आहे. हे बघा आता तुम्ही बघू शकताय मस्त आहे ना medu vada तयार झालेले आहे आणि कलर सुद्धा चांगला असा आलेले आहे आणि मस्त आहे ना फुगलेले आहे. बघू शकताय सगळं आहे ना एकसारखंच आहे ना हे वड्या तयार झालेल्या आहे. आणि मी तुम्हाला आहे ना एक मोडून दाखवते. हे बघा मस्त आतपर्यंत आहे ना चांगलं असं तळलेले आहे आणि मस्त असं खुसखुशीत पण झालेले आहे आणि खायला जरी मस्तच लागणार आहे. आणि इकडं चटणी सुद्धा आता तयार आहे. आता आपण हे ताट तयार करून घेऊया. इकडं मी ताटामध्ये आहे ना हे वडी घेते आणि इकडं आपण हे वाटीमध्ये आहे ना आपण चटणी घेऊया. हे आता मस्त आहे ना इकडं चटणी सुद्धा तयार झालेली आहे. आता आपण इकडं वाटीमध्ये आहे ना हे चटणी घेऊया. हे बघा आता. आणि इकडं medu vada बरोबर खाण्यासाठी इकडं खोबऱ्याचं शेंगदाणे आपण हरभऱ्याचं डाळ वगैरे घालून आहे ना मस्त हे चटणी सुद्धा तयार करून घेतलेली आहे. आता हे खाण्यासाठी आहे ना ताट तयार आहे.
तर मंडळी आता हे तयार झाले medu vada, आता हे खायला पण सुरुवात करणार आहे. पण महत्त्वाचं मंडळी आजच्या या व्हिडिओतला महत्त्वाचा प्रश्न काय आहे की नाही ते तुम्हाला आता प्रश्न ऐकवतो बघा. प्रश्न नीट ऐका आणि प्रश्नाचं सगळ्यात पहिल्यांदा बरोबर उत्तर जे कमेंट करतील त्यांना मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्टचा कांदा लसूण मसाला. त्यामुळे मंडळी प्रश्न ऐका. आजचा प्रश्न आहे, दादा वहिनींच्या गावाकडची टेस्ट मधल्या ह्या स्वयंपाकघरात आज काय बदल दिसतोय? मंडळी प्रश्न पुन्हा एकदा ऐका. दादा वहिनींच्या गावाकडची टेस्टच्या या स्वयंपाकघरामध्ये आज नेमकं बदल काय दिसतोय त्याचं पटदिशी उत्तर कमेंट करा. सगळ्यात पहिल्यांदा कमेंटमध्ये उत्तर देणाऱ्यांना मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला अगदी घरपोच, त्यामुळे उत्तर तुम्ही द्यालच. आता मंडळी वेळ घालवायला नको, कारण झालं इकडे गरमागरम medu vada तयार. आता त्याच्यावरती का नाही आपण ताव मारायचा आहे. चला करूयात सुरुवात.
हो, ते घ्या हो.
कारभार नाही हो
आणि चटणी वगैरे आणि medu vada कसं झालंय सांगा.
हो. तर मंडळी या मस्त तयार झाले, गोल गोल झाले.
हो
खरं म्हणजे हे बालुशासारखं होतंय खरं, याला medu vada का म्हणतात मला तर काय प्रश्नच पडलाय बघा. आता करतोच खायला चालू. कारभार तू बी घेतली असतीस की.
हो, नाही मी घेतो नंतर, तुम्ही घ्या.
हा घे घे.
हम्म, कसं झालंय सांगा.
हो हम्म होय होय, खरंच चांगलं झालं.
चांगलं झालंय का? चटणी वगैरे कसं झालंय?
हे नाद खुळा मंडळी, खरं सांगतो लय भारी झालंय, एकदम जबरदस्त चव आली याला. आणि चटणीला तडका मारल्यामुळं हम्म मस्त चव आल्या बघा.
आणि आपण काय जास्त हे पीठ मुरवण्यासाठी वगैरे ठेवलं नाही, एक अर्धा तासासाठी आपण हे डाळ भिजवून घेतलं होतं आणि पाट्यावरती वाटून आपण हे डायरेक्ट आहे ना हे medu vada तळून घेतले.
हम्म नाही खरं जबरदस्त झालं.
हो, जास्त वेळ ठेवलं पण काय नाही. आणि असं कोण तर येणार असेल ना, आपल्याला पटापट काय तर करायचं असेल तर असं आपण ह्या पद्धतीने तुम्ही पण करून घेऊ शकताय.
हम्म होय होय,
सगळ्यांना पण आवडेल आणि झटपट होणारी रेसिपी सुद्धा आहे.
मस्त मंडळी, वरण कुरकुरीत आहे आणि आतनं एकदम मऊ लसलशीत झाले.
हम्म.
सोबत चटणीचा बेत, हा हा झकासच. कुठं तर लांब गावाला जाऊन आलो का नाही, परत आलो की असा बेत असतो बघा. आणि कुठं गावाला नाही गेलो तर काय मग आहेच की रोजचं.
नाही हो, असते की.
हम्म खरं सांग.
नाही नाही असते की रोजच आपलं काय तर काय तर सगळ्यांना माहितच आहे की आपण रोज काय बनवतोय.
हम्म उगा गंमत केलो या
हम्म.
कारभार, खरंच एक नंबर झालं.
हो, अजून घ्या हो medu vada.
हम्म
हम्म. हा.
एखाद्या उडपी रेस्टॉरंटला लाजवल असं हे पदार्थ कारभारने तू केल्यास बघ.
हो, आवडलंय ना तुम्हाला?
अजून काय मी बोलू शकत नाही ह्याच्यावर. मग काही विषय आहे काय आता? मी ह्याच्यावर काय बोलणारच नाही, नुसतं खाणार आहे.
हा हा.
हम्म. दे अजून दोन.
तर तुम्हाला तर आवडलंय, मग आता सगळ्यांना आवडलंय का नाही कसं कळणार आम्हाला?
कमेंट करणार आहेत की.
हो.
हम्म. मंडळी कमेंट करा बरं का, रेसिपी कशी वाटली तुम्हाला. तुम्ही कमेंट केला असेल तर कारभारणीला बी जरा प्रोत्साहन मिळतंय, तिला प्रोत्साहन मिळतंय आणि आम्हाला खायला मिळतंय. कसं आहे हम्म?
होय, अजून तुम्हाला कुठलं रेसिपी पाहिजे असेल तर ते पण तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता.
सांगू शकताय.
होय,
चला मंडळी, कमेंट करा, लाईक करा, भरपूर शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसतील सबस्क्राईब करा. बरोबर उत्तर तर तुम्ही दिलेलं असणारच, त्यात काही विषयच नाही. चला भेटूयात अशाच पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.